अमृत योजनेच्या कामात काही अडचणी मुद्दामून आणल्या तर काही ढिसाळ नियोजनामुळे आल्या. मात्र आता या योजनेचे काम समाधानकारकरित्या सुरू आहे. लवकरच ही योजना कार्यान्वित होईल आणि सत्तावीस गावांना भेडसावणारा पाणी प्रश्न सुटेल, अशी माहिती मनसे आमदार राजू पाटील यांनी दिली.
साठी जी अमृत योजना आलेली आहे, जिचा टेंडर झाला होता एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला आणि अठ्ठेचाळीस महिने त्याचा टाईम स्पॅन होता, दोन वर्ष ॲक्च्युली. कोविडमुळे तो अजून वाढवून दिलेला दोन हजार तेवीसपर्यंत. तो अनेक अडचणी आल्या, त्यामुळे प काम पाहिजे तसं होत नव्हतं आणि वारंवार आम्ही याचा पाणी दौरा करत असतो. त्यातलाच हा आजचा एक भाग आहे आणि त्या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणच्या टाक्या बऱ्यापैकी ऐंशी नव्वद टक्के अशा होत आलेल्या आहेत. त्या टाक्यांपासून मेन लाईनला जी नेटवर्किंग पाहिजे ती तिला काही अडचणी आहेत का याचा आढावा घेतला, त्या काही अडचणी असतील त्या सो कशा सोडवल्या जातील हे बघितलं. एकंदरीत असा जे एक साधारण दीड वर्षापूर्वी ज्या मोठ्या प्रमाणात अडचणी होत्या त्या सर्व निघून गेलेल्या आहेत. आता फक्त इम्प्लिमेंट आणि हे कनेक्शन हा विषय राहिलेला आहे. मला वाटतं मार्च एप्रिलपर्यंत म्हणजे ही योजना कार्यान्वित होण्यासारखी परिस्थिती दिसते सध्या.
आपल्या मतदार.
अशा अनेक अडचणी आल्या, काही मुद्दामून आल्या, काही यांच्या ढिसाळ का नियोजनामुळे आल्या, परंतु एकंदरीत आता समाधानकारक अशी परिस्थिती दिसते आणि योजना कार्यान्वित लवकरच होईल असं दिसतंय.
ब्युरो रिपोर्ट, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.